शेंगदाणा, तीळ आणि गुळाची पोळी भरपूर प्रोटीन्स, मिनरल्स, कॅल्शियम आणि आयरनचा नॅचरल सोर्स असलेले ही रेसिपी हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. इतका डिटेल व्हिडिओ यापूर्वी कुणीही शेअर केलेला नसेल. पोळी मऊ का पडते, लाटताना सारण सगळीकडे जात नाही आहे, किती सारणाला किती पीठ घ्यायचं, भाजायची पद्धत कोणती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर तूप घालून ही पोळी खाल्ली जाते. तूप हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे.
एकदम छान लागते, तुम्ही पण घाला. खसखस.
अर्धा किलो शेंगदाणे बसतील या प्रमाणाचं मी बाऊल घेतलेलं आहे. मेजरमेंटसाठी कोणतंही भांडं घेऊ शकता, लहान मोठं, आपल्याला किती पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार घ्यायचं आहे. सगळं मेजरमेंट एकाच बाऊलने घेते आहे. एक बाऊल शेंगदाणा घेतलं आहे, आता एक बाऊल तीळ घ्यायचे आहे. तीळ घेत असताना पॉलिश न केलेले तीळ घ्यायचे आहेत, समप्रमाणात घेतलेले आहेत. हवं तर तिळाचं प्रमाण शेंगदाण्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. एक बाऊल शेंगदाणा, एक बाऊल तीळ, दोन बाऊलसाठी दोन बाऊल गूळ घेतलेला आहे. गूळ घेत असताना सॉफ्ट घ्यायचा आहे आणि एकदम बारीक करून घ्यायचा आहे. यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना शेंगदाण्याला एकही काळा डाग पडू द्यायचा नाही आहे, का तर आपल्याला सालीसहित वापरायचे आहेत. सालीमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे साल न काढता वापरायचं आहे. छान भाजलेले आहेत, मंद आचेवर मी भाजून घेतलेले आहेत. यानंतर तीळसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, चटचट उडेपर्यंत भाजायचे आहेत. भाजल्यानंतर हे दोन्ही थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेतल्यानंतर मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर हे आता थंड करून घेते आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. थोडे शेंगदाणे घालून मिक्सर फक्त चालू बंद केलेला आहे, पूर्ण चालू ठेवायचा नाही आहे. आता याच्यामध्ये गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाबरोबर पुन्हा शेंगदाणे बारीक होतात. तर हे गूळ छान मिक्स झालेलं आहे. गूळ मिक्स करण्याची ही पद्धत खूप सोपी आणि झटपट होते. हाताने गूळ मिक्स करायला वेळ फार लागतो, त्यामुळं मिक्सरमध्ये मी हे करून घेतलं आहे. अशा पद्धतीनं बाकीचं सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हवं तर गूळ आणि शेंगदाणे हे दोन्ही समप्रमाणात घालून पूर्ण गूळ शेंगदाण्याबरोबर बारीक करून घ्यायचं आहे, किंवा तिळाबरोबर सुद्धा थोडं घातलं तरी चालतं, पण तीळ फार लवकर बारीक होतात. फक्त चालू बंद करून सोडायचं आहे, पूर्ण बारीक नाही करायचं आहे. तीळ जर बारीक झाले तर शेंगदाण्याची पोळी कडवट लागते. भरड करायची आहे. चालू बंद चालू बंद करून तीळ आणि गूळसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. थोडे तीळ असेच घातले तरीसुद्धा चालतं, मी फक्त चालू बंद एकदाच केलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त बारीक नाही झालेलं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे.
एकाच भांड्यामध्ये सगळं मिश्रण काढून घेते. आता या मिश्रणामध्ये ड्राय मसाले घालायचे आहेत.
अर्धा चमचा वेलची घातले. वेलची घातल्यावर एकदम छान लागते, तुम्ही पण घाला. खसखस
सांग.
दोन चमचा खसखस घालायचे आणि भाजून घालायचे दोन.
पडशील, थांब, गरम आहे, थांब.
अर्धी चमचा एक घालायची. असली मीठ छान लागते. चेचून चेचून छान होते. अर्धी चमचा आपण करतो, अर्धे चमचा तुम्ही घालती. अर्ध्या चमच्याला मीठ आता घातलेले आहे.
इकडे बघ.
खसखस घासून घालायचे होते.
अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे, दोन चमचे खसखस भाजून कुटून घातलं आहे, एक जायफळ घेतलेलं आहे, त्याचा चौथा भाग किसून घालायचा आहे. जायफळची टेस्ट पोळीमध्ये खूप छान लागते. हे सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. सारण तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी सारण थोडंसं जाडसर बनवलं आहे. शेंगदाणे बारीक करत असताना थोडेसे जाडसर बारीक केलेत. पिठासारखं बारीक झालं तर पोळी बिलकुल चांगली नाही लागणार आहे. थोडंसं जाडसर असेल तरच पोळी छान लागते. साधारण एक ते दीड चमचा मोठ्या चमच्यानी दूध घेतलं आहे. दूध घालून आता या सारणाचे आपल्याला मुटके बनवायचे आहेत. दूध घालताना खूप काळजीपूर्वक घालायचं आहे. खूप महत्त्वाची टीप आहे. या ठिकाणी थोडंसं जरी दूध जास्त पडलं तर सारण चिकट होतं. चिकट झालं की ते मऊ पडतं. सारण मऊ पडलं की पोळी मऊ पडते. मुटके तयार झाल्यानंतरसुद्धा ते ड्रायच असायला हवेत. चुकून जरी दूध जास्त पडलं तर काय करायचं, त्याला मी ऑप्शन देते आहे. एकतर पुन्हा थोडेसे शेंगदाणे बारीक करून घालायचे, भाजून बारीक करून. दुसरं ऑप्शन आहे, एक छोटा चमचा गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे ड्रायनेस कमी होईल. हे बघा, मुटके पूर्णपणे कोरडे आहेत. अशा पद्धतीनं वीस ते पंचवीस मुटके तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये बनवायचे आहेत. यानंतर कणिक तयार करून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नुकतंच दळून घ्यायचं आहे. फ्रेश बनवा, फ्रेश खा आणि फ्रेश राहा. फ्रेश पीठ घ्यायचं आहे. दोन बाऊलसाठी दोन बाऊल कणिक घ्यायचे. एक बाऊल शेंगदाणा, एक बाऊल तीळ. दोन बाऊलसाठी दोन बाऊल कणिक घेतलेलं आहे.
कणिक घेत असताना एकदम बारीक पीठ असायला हवं, चाळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. दूध घेत असताना निरसं दूध घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून पुन्हा थंड करून घेतलं आहे. क्रीमसहित घ्यायचं आहे. क्रीमसहित दूध घेतलं तर पोळ्या एकदम खुसखुशीत होतात आणि रंग खूप छान येतो पोळीला. दुधामध्ये मळून घ्यायचं आहे. आता कणिक कसं मळायचं ही प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे. नेहमीच्या पोळीला आपण थोडंसं सॉफ्ट घेत असतो, आता थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. कणिक जर सॉफ्ट झालं तरीसुद्धा पोळी मऊ पडते. चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. सारण आणि कणिक दोन्हीचं टेक्चर सेम असायला हवं तरच पोळी छान येते. कणिक घट्ट झालं, सारण सॉफ्ट झालं किंवा सारण घट्ट झालं, कणिक सॉफ्ट झालं तर पोळी बिघडते, म्हणून टेक्चर हे सेम ठेवायचं आहे. मळून झाल्यानंतर अर्धा तास रेस्टसाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर छोटा गोळा बनवून घ्यायचा आहे. हातावर प्रेस करून थोडंसं मोठं करायचं आहे किंवा लाटूनसुद्धा घेऊ शकता. हे अशा पद्धतीनं घ्यायचं आहे. थोडंसं मी प्रेस करून घेते आहे. कणकेचा गोळा आणि सारणाचा गोळा हे दोन्ही सेम असायला हवं. कणिक जास्त झालं आणि सारण कमी झालं तर लाटताना कणिक येतं साईडला, आणि सारण जास्त झालं कणिक कमी झालं तर पोळी भाजत असताना फुटते आणि सारण बाहेर येतं. त्याच्यामुळं दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. छान गोळा बनवून घ्यायचा आहे, पीठ लावून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आता मी सांगते आहे, सारण कडेला येऊ नये म्हणून ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. हाताने प्रेस करून शक्य होईल तितकं मोठं करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं. यामुळं काय होतं, सारण कडेपर्यंत जातं, कणिक राहत नाही आहे कडेला. नक्की ट्राय करून बघा, पोळी खूप छान होते. त्यानंतर थोडंसं लाटणं फिरवून पुन्हा पोळी मोठी करून घ्यायची आहे. थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. जाडसर असेल तरच छान लागते पोळी, एकदम पातळ नाही बनवायची आहे. तर पोळी थोडीशी जाडसर अशी लाटून तयार झालेली आहे. पोळी भाजत असताना लो फ्लेमवरच भाजायचं आहे. पटकन भाजून काढलं तर पोळी मऊ पडते. पोळी जर कडक बनवायची असेल तर लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तेल भरपूर घालायचं आहे. दोन्ही बाजू छान शेकून झालेले आहेत. गरम असताना पोळी मऊच असते, सॉफ्टच असते. ते थंड झाल्यानंतर कडक होतं. भाजण्याची ही जी पद्धत आहे ही खूप महत्त्वाची आहे. आपण नेहमी पोळी भाजतो त्या पद्धतीनं जर पोळी ही पोळी भाजली गेली तर ते मऊच पडणार आहे. थोडंसं लो फ्लेमवर भाजलं तरच कडक होणार आहे. ही पोळी खूप कडक झाली आहे. हे बघा, मोडताना लक्षात येतं. आणि थोडीशी जाडसर लाटल्यामुळं त्याला लेअरसुद्धा छान आले. हे बघा, खूप छान अशी पोळी तयार झालेली आहे. भरपूर टिप्स दिलेले आहेत. आणखी काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.